चला तर फ्रेंड्स, तुम्हाला पण अशा पद्धतीचं काळं आणि झणझणीत अस्सल गावरान पद्धतीचं मटन रस्सा खायचा असेल तर तुम्ही नक्की एकदा माझा व्हिडिओ पूर्ण पहा. अगदी सोपी रेसिपी आहे आणि अगदी टेस्टी बनते. अगदी तुम्ही पहिल्यांदा करत असाल तरीसुद्धा तुम्हाला पण खूप छान जमेल. तर बघा, या ठिकाणी अर्धा किलो बोकडाचं मटण घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये धना पावडर, हळद आणि मीठ घातलेलं आहे. तर आता ते व्यवस्थित एक साईडला ठेवून द्यायचं आहे. तर बघा, यासाठी मी 4-5 कांदे मीडियम साईजचे भाजून घेतलेले आहेत, खोबरं घेतलेलं आहे भाजून, त्याचबरोबर आलं लसूण घेतलेलं आहे आणि कोथिंबीर, त्याचबरोबर एक टोमॅटो घेतलेला आहे. तर हे सर्व साहित्य मी भाजून घेतलेलं आहे गॅसवरती जाळी ठेवून. तुम्ही पण अशा पद्धतीने भाजून घेऊ शकता किंवा चुलीवरती केलं तर खूपच छान, पण मी हे गॅसवरती जाळीवरती भाजलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी आता हे मटण मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये बघा तेल घालून घेतलेलं आहे, त्याचबरोबर एक कांदा मीडियम साईजचा कट करून घातलेला आहे. त्याचबरोबर बोकडाच्या मटणसोबत आलेली बोकडाची चरबी असते ती घातलेली आहे. आता त्याला तेल सुटतं, त्याच्यामुळे मी तेल कमीच वापरलेलं होतं. तर बघा, आता ते व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता हे मटण त्याच्यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आता मटण कुकरमध्ये घालून आपल्याला एक 5 ते 7 मिनटं ते छान परतून घ्यायचं आहे, जोपर्यंत त्याला पाणी सुटत नाही आहे तोपर्यंत. मटण छान तेलामध्ये एक 5 ते 7 मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता हे मटणला पाणी थोडं थोडंसं पाणी सुटायला लागलेलं आहे. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर घालूया आपण आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे मटण तयार होते तोपर्यंत मी एक साईडला पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता बघा, या ठिकाणी एक 5 मिनटं हे तुम्ही झाकण लावून पण शिजवून घेऊ शकता, पण ह्याला पाणी सुटायला लागल्यानंतर याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणीच मटण शिजवताना घालायचं आहे, कारण जर तुम्ही थंड पाणी घातलं तर बोकडाचं मटण कडक बनतं, थोडंसं कडक झाल्यासारखं होतं आणि ते खायला व्यवस्थित लागत नाही, म्हणून त्याच्यामध्ये शक्यतो गरम पाणीच घालायचं आहे. आता आपल्याला आपण कुकर बंद करून 4 शिट्ट्या कुकरच्या काढून घ्यायच्या आहेत. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत वाटण पण आपण बारीक करून घेऊया. तर पहिल्यांदा खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर व्यवस्थित बारीक करून घ्यायची आहे. सगळं साहित्य एक बरोबर वाटलं तर ते व्यवस्थित बारीक होत नाही, म्हणून आधी खोबरं लसूण ते वाटून घेतलं आणि आता नंतर त्याच्यामध्ये कांदे आणि टोमॅटो घालून परत एकदा त्याची छान व्यवस्थित पाणी घालून बारीक पेस्ट तयार केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता या ठिकाणी बघा, कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आता तेलाचा वापर तुम्ही तुमच्या मनाने करू शकता, कमी जास्त. तर आता त्याच्यामध्ये मी मसाला घातलेला आहे. आता तुम्हाला भाजी कितपत पातळ रस्सा करायचा, घट्ट रस्सा करायचा आहे त्यानुसार तुम्ही हे वाटण वापरू शकता. मी थोडंसं काढून ठेवलेलं आहे कारण खूप जास्त घट्ट झालं असतं आणि घट्ट रस्सा भाकरीसोबत छान लागत नाही, म्हणून थोडंसं वाटण मी साईडला ठेवलेलं आहे. तर बघा आता वाटण छान परतून झालेलं आहे तेलामध्ये आणि आता आपण त्याच्यामध्ये मटन मसाला, त्याचबरोबर काळं तिखट आणि कांदा लसूण मसाला घालणार आहोत. आता ह्याच्या रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवरती पोस्ट केलेल्या आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. तर बघा आता हा मसाला व्यवस्थित आपण परतून घ्यायचा आहे. आता थोडंसं खाली लागत होतं म्हणून मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता थोडंसं पाणी घालून पण हा मसाला एक 2-3 मिनटं छान परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता त्याला पण तेल सुटलेलं आहे, 2-3 मिनटं झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि आता हा जो मटण, हे जे मटण शिजलेलं आहे तर त्याचं सर्व पाणी आणि मटण आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर ह्याचा फ्राय करायचा असेल तर तुम्ही पहिल्यांदा सगळं जे सूप असतं, अळणी पाणी असतं ते मसाल्यामध्ये घालून नंतर जे मटणाचे पीस असतात ते त्याच्यामध्ये सर्व मसाल्याचं वाटण वगैरे घालून फ्राय करू शकता. ती रेसिपी तुम्हाला हवी असेल तर नक्की मला कमेंट करा. तर बघा या ठिकाणी आता सर्व मटणचे पीस आणि रस्सा त्याच्यामध्ये घातलेला आहे सूप त्या वाटणामध्ये. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता छान असं लाल लाल मटण रस्सा आपला तयार झालेला आहे. आता हा 10 मिनटं आपण असाच उकळू द्यायचा आहे. 10 ते 15 मिनटं असं छान त्याला उकळी येऊन द्यायची आहे आपल्याला, ते उकळून घ्यायचं आहे जेणेकरून छान चव उतरते रशामध्ये. एक ते 1.5 इंच रसा आटेपर्यंत आपल्याला हे छान उकळू द्यायचं आहे. तर बघा या ठिकाणी मस्त असा आपला रस्सा तयार झालेला आहे. Thank you for watching.